नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण दोन प्रकारच्या चटण्या बघणार आहोत. पहिली आहे खुरासणीची चटणी. काही भागांमध्ये हिला खुरासणी म्हणून म्हणतात, काही भागामध्ये हिला कारळं म्हणून म्हणतात. तर ही अशी दिसते. याची चटणी दही दह्याबरोबर खूप छान लागते, ज्वारीची भाकरी आणि हे चटणी. त्यामुळे आपण आता पावसाळा आहे, ही चटणी करून बघूया. म्हणजे भाजी नसली तर ही तुम्हाला साईड डिश म्हणून खाता येते. तर आपण आता ही डिश चटणी बनवायला घेऊ. इथे मी पॅन ठेवला आहे तापायला, त्याच्यामध्ये आपण हे कारळे पहिले भाजून घेऊया. ही जास्त भाजायची नाही, थोडीशीच भाजायची, नाहीतर कडसर लागते. तिच्यातून असं तेल बाहेर येतं, हे चमकायला लागली ती. त्याच्यातच आपण जिरं पण भाजणार आहोत. इथे मी पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, ते आपल्याला पहिले मिक्सरमधून काढून घ्यायचे. ही कारळे भाजलं म्हणजे असं तडतड उडतं ते तिळासारखं. ते आता उडायला लागलंय, म्हणजे आपलं भाजून झाली आहे, म्हणजे भाजली जवळजवळ. गॅस बंद करते, तिला गार होऊ देऊया आपण. हा पहिले लसूण आपण थोडासा अर्धा ओबडा म्हणजे ओबडधोबड करून घेऊया आणि मग कारळं घालूया. इथे आपला लसूण आपण थोडा ओबडधोबड करून घेतलाय, आता आपण त्याच्यामध्ये हे कारळं घालूया. हे गार झालेत कारळं आणि जिरं. चवीनुसार मीठ आणि लाल तिखट घालूया. तुम्हाला जशी आवडत असेल तिखट त्या त्याप्रमाणे करा. आपण हे परत मिक्सरला लावून घेऊ. इथे आपली कारळाची चटणी तयार झालेली आहे. ही तुम्ही दह्याबरोबर किंवा याच्यावरती तेल टाकून ज्वारीच्या भाकरीबरोबर खूपच सुंदर लागते, तर तुम्ही करून बघा. आता आपण दुसरी चटणी बघूया. इथे आपण दुसरी चटणी बघणार आहोत, शेंगदाण्याची आणि हिरवी मिरची. ही आपण एकदम सुकी करणार आहोत, म्हणजे प्रवासात न्यायला ही खूप चांगली. आता सध्या तर काय लॉकडाऊन आहे, कुणी कुठे जाणार नाही, पण आपण ही कधीही प्रवासामध्ये नेली तर एकदम दोन तीन दिवस तर एकदम खूप चांगली राहते. एरवी पण आपण असं खाऊ शकतो. त्यासाठी लागणारं साहित्य इथे हिरव्या मिरच्या आहेत, या कमी तिखट आहेत. तुम्हाला आवडत असतील तर जास्त तिखटच्या पण तुम्ही वापरू शकता. इथं दहा बारा लसणाच्या पाकळ्या आहेत, त्याला कोथिंबीर जास्त लागते, कोथिंबीर आहे.
मीठ, जिरं आणि शेंगदाणे. तर आपण आता हे शेंगदाणे पहिले भाजून घेऊया. शेंगदाणे भाजून घेऊया. तुम्ही शेंगदाण्याचं कूट पण वापरू शकता इथे. इथे मिरच्या आपण बारीक चिरून घेतोय, म्हणजे तुकडे करून, म्हणजे मिक्सरला पटकन होणार ते. आपले शेंगदाणे भाजतात ते तोपर्यंत आपण इकडे हिरव्या मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर हे आपले पहिले वाटून घेऊया. तुम्ही खलबत्त्यामध्ये केली तरी चालेल. आणि हे जिरं आहे, हे मीठ, हे आपण पहिले मिक्सरमधून काढून घेऊया. इथे आपलं मिरची, लसूण आणि हे आपण वाटून घेतले. मी हे काढून घेते डिशमध्ये. याच मिक्सरच्या भांड्यात आपण शेंगदाणे पण बारीक करून घेणार आहोत. शेंगदाणे पण भाजलेत, गॅस बंद करते. थोडे गार झाले की आपण ते बारीक करून घेऊया. इथे शेंगदाणे आहेत, मी काही सालं काढले नाही आहेत, तसेच टाकते. आपण आता हे ओबडधोबड वाटून घेऊया मिक्सरमधून. इथे आपले शेंगदाणे वाटून झालेत. आता आपण ही परतून घेऊया चटणी. तिला पाणी वगैरे आपण अजिबात घालत नाहीये, त्यामुळे तेल थोडंसं जास्त लागतं. आपलं तेल तापलंय, मी मिरची टाकून बघितली त्याच्यात. आपण हे चांगलं परतून घेऊया. मिरची तिखट असेल तर थोडंसं मीठ जास्त टाकायचं, म्हणजे त्याचा तिखटपणा पण कमी होतो. तर हिला एकदम हिच्यातलं पाण्याचा अंश एकदम पूर्ण निघून जायला पाहिजे, एकदम कोरडी होईपर्यंत परतून घेऊया आपण. पण शेंगदाणे घालूया त्याच्यामध्ये.
आपण मीठ घातलं होतं पण मी थोडंसं घालते अजून. आपण हे चांगलं हलवून घेऊया. ही प्रवासासाठी खूप चांगली आहे. दशम्या पुऱ्या वगैरे बरोबर केलं तर ही चटणी एकदम मस्त लागते. दोन मिनिटं आपण आता परतून घेऊया, शेंगदाणे घातलेत म्हणून. इथे आपली चटणी बघा एकदम कोरडी झाली आहे. आपण बिलकुल पाणी घातलेलं नाहीये तिच्यामध्ये, त्यामुळे ही अशी आठ दिवस आठ दहा दिवस तरी छान राहील फ्रीजमध्ये. आता आपण काढून घेऊया. गॅस बंद करते. इथे आपली शेंगदाण्याची शेंगदाणा आणि हिरवी मिरचीची सुकी चटणी तयार झालेली आहे. ही पण तुम्ही करून बघा, या दिवसामध्ये खूपच छान लागते भाकरीबरोबर. आपल्या दोन्ही चटण्या तयार झाल्या आहेत, कारळे कारळ्याची आणि शेंगदाणा हिरवी मिरची. तर तुम्हाला ह्या दोन्ही चटण्या कशा वाटल्या तुम्ही तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. तसेच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपीचं अपडेट लगेच मिळेल. धन्यवाद.